Vaishnavi Hagwane प्रकरण राज्यभरात चांगलंच गाजतंय. हुंड्यासाठी होणाऱ्या जाचाला कंटाळून वैष्णवीनं आत्महत्या केली. या प्रकरणात तिचा नवरा, सासू आणि नणंदेला अटक करण्यात आली होती. मात्र तिचा सासरा आणि दीर हे अनेक दिवसांपासून फरार होते. पण आता या दोघांनाही बेड्या ठोकण्यात आल्यात. गेल्या सात दिवसांपासून त्यांचा शोध सुरू होता, पण अखेर पुण्यातून फरार होण्याच्या आतच या दोघांना बेड्या ठोकल्या गेल्या. या व्हिडिओतून पाहूयात राजेंद्र हगवणे आणि त्याच्या लेकाच्या अटकेचा थरार. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय Sakal. एकावन्न तोळे सोनं, आठ किलोची चांदीची भांडी, फॉर्च्युनर सारखी महागडी गाडी, एक दुचाकी आणि सनीज वर्ल्ड सारख्या ठिकाणी शाही लग्न लावून दिल्यानंतर सुद्धा लग्नाच्या दुसऱ्या दिवशीपासूनच वैष्णवी हगवणे हिचा कुटुंबियांकडून छळ सुरू झाला. राजेंद्र हगवणे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी राज्य कार्यकारिणी सदस्य. वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार लग्नात करोडो रुपये खर्च करूनही हगवणे कुटुंबियांकडून पैशांची मागणी वारंवार सुरू होती. अशात वैष्णवीचा नवरा शशांकनं दोन कोटी रुपयांसाठी वैष्णवीचा शारीरिक आणि मानसिक छळ करायला सुरुवात केली. वैष्णवीची सासू लता हगवणे, सासरे राजेंद्र हगवणे, नणंद करिश्मा हगवणे यांनी तिला मारहाण करायला, छळ करायला सुरुवात केली. या सततच्या त्रासाला कंटाळून वैष्णवीनं आपल्या राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केली. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी तिघांना अटक केली. मात्र राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे हे दोघेही फरार होते. हगवणे कुटुंबाने वैष्णवीचा दहा महिन्यांचा मुलगा देखील निलेश चव्हाण नावाच्या व्यक्तीकडे दिला होता. सहा दिवस या दहा महिन्यांच्या बाळाचं हाल होते. मात्र कालच वैष्णवीच्या आई-वडिलांकडे या बाळाला सोपवण्यात आलं. मात्र सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे हे दोघेही फरार होते. त्यांना शोधण्यासाठी सहा पथकं तैनात करण्यात आली होती. यातच शुक्रवारी पहाटे साडेचार वाजता राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना पोलिसांकडून अटक करण्यात आली. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर आरोपी सासरा आणि दीर पुणे शहर आणि इतर भागांमध्ये फिरले. त्यांनी तीन वेगवेगळ्या गाड्यांमधून नऊ ते दहा ठिकाणी मुक्कामही केला. सोळा तारखेला वैष्णवीनं गळफास लावून आत्महत्या केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे सतरा तारखेला तिच्या सासऱ्याने आणि दिरानं आलिशान इंडेवर गाडीतून औंध हॉस्पिटलला गेले. त्यानंतर त्यांनी गाडी बदलली आणि थार या गाडीतून मुहूर्त लॉन्स येथे गेले. नंतर याच गाडीतून वडगाव मावळकडे प्रवास केला. पुढे पवना डॅमकडे रवाना झाले आणि तिथेच फार्म हाऊसवरती मुक्काम केला. त्यानंतर थार गाडीतून आळंदी येथे गेले आणि एका लॉजवरती मुक्काम केला. पुढे अठरा तारखेला याच थार गाडीतून वडगाव मावळ येथे गेले. वडगाव मावळ येथे बंडू फाटक यांच्याकडे बलेनो या गाडीने गेले. एकोणीस तारखेला पुसेगाव इकडे हे दोघेही रवाना झाले. पुसेगाव येथील अमोल जाधव यांच्या शेतावरती हे दोघेही गेले. नंतर पसरणी मार्गे कोगळोनी येथे एकोणीस आणि वीस तारखेला हॉटेल हेरिटेज येथे मुक्काम केला. त्यांच्या या फरार होतानाचे काही सीसीटीव्ही देखील व्हायरल होत आहेत, ज्यात एका आलिशान हॉटेलमध्ये मटणावरती ताव मारताना देखील राजेंद्र हगवणे पाहायला मिळत आहेत. जणू काही झालंच नाही असा आवेश यावेळी त्यांचा होता. यानंतर पुढे एकवीस आणि बावीस तारखेला प्रीतम पाटील या मित्राच्या शेतावरती या दोघांनी सुद्धा मुक्काम केला. पुढे बावीस तारखेला रात्री ते पुण्याकडे रवाना झाले. तिथून ते फरार होणार होते असं बोललं जातं, परंतु तितक्याच पुण्यातील मुहूर्त लॉन्स या ठिकाणावरून पोलिसांनी या दोघांना बेड्या ठोकल्या आणि आज सकाळी साडेचार वाजता राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना पोलिसांकडून अटक करण्यात आली. आता वैष्णवीच्या आत्महत्या प्रकरणी पाचही जणांना अटक करण्यात आलेली आहे. आता त्यांच्या चौकशीमध्ये आणखी कोणत्या गोष्टी समोर येत आहेत हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.